नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मराठवाड्यातील पूरग्रस्तांसाठी यड्रावकर सोशल फाउंडेशनकडून तीन ट्रक चारा. गेल्या काही दिवसांपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या भागात अतिवृष्टीमुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांसमोर जनावरांच्या चाऱ्याचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. अशा संकटाच्या काळात शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फाउंडेशननं पुढाकार घेत मदतीचा हात पुढे केला आहे. यड्रावकर फाउंडेशनच्या वतीनं धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील जनावरांसाठी तीन ट्रक कडबा कुट्टी चारा पाठवण्यात आला आहे. विशेष म्हणजे स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आला. मानवतेच्या दृष्टिकोनातून आपत्तीच्या काळात मदत करणं हे आपलं कर्तव्य असल्याचं मत यड्रावकर फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. निसर्गानं जरी वक्र वक्रदृष्टी केली असली तरी आपत्तीच्या काळात एकमेकांना आधार देणं हा मानवतेचा नियम असल्यानं पूरग्रस्त भागात जनावरांसाठी चाऱ्याची तीव्र टंचाई जाणवत असताना या मदतीमुळे पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. यड्रावकर फाउंडेशनच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त राबवलेल्या या उपक्रमामुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यावेळी माजी मंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, पंचगंगा साखर कारखाना माननीय चेअरमन पी एम पाटील, शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुभाष सिंह राजपूत, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष अजित उपाधे, शरद सहकारी साखर कारखाना संचालक आदित्य राजेंद्र पाटील यड्रावकर, रविकांत कारदगे, संजय नांदणे, केशव राऊत, रावसाहेब कुंभोजे, अण्णासाहेब क्वाने, पोपट भोकरे, प्रकाश लठ्ठे यांच्यासह आमदार राजेंद्र पाटील डॉक्टर यड्रावकर सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.